या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता बातमी आहे आमदार चंद्रकांत पाटील आणि संजय राऊतांनी मध्ये झालेल्या भेटीची. आपण एकत्र यायलाच पाहिजे असं संजय राऊतांनी आमदार चंद्रकांत पाटलांना म्हटलंय. चंद्रकांत पाटील आणि संजय राऊत यांचा एक संवाद कॅमेरामध्ये कैद झालाय. संजय राऊतांच्या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
भाऊंना
या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर सध्या आमच्या सोबत आहे. गणेश, नेमका हा संवाद झाल्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे.
निश्चित ज्यावेळेस ही भेट झाली आणि या भेटीनंतर जे समीकरण पाहतोय, या आधीही Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis ज्यावेळेस विधानभवनात एकत्र आले, चंद्रकांत पाटीलांनी Uddhav Thackeray ची जी भेट घेतली, या सगळ्या बाबींना पाहता आता अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत की आजच्या निकालाच्या नंतर काय होतं, काय समीकरणं बसतात.
हम्म हम्म
म्हणून संजय राऊत आणि यांच्या या भेटीदरम्यान जे दिसलं आणि जे बोललं, जे कॅमेऱ्याने कॅप्चर केलं,
हम्म
एकत्रित यायलाच पाहिजे असं संजय राऊत यांच्याकडे यांच्याकडून चंद्रकांत पाटील यांचे सूचक वक्तव्य केलंय. म्हणून या विषयावरती वैभव परब माझ्यासाठी बरोबर आहे. वैभव,
खूप इंटरेस्टिंग होता खऱ्या अर्थानं.
Sanjay Raut सुनील राऊतांसोबत बाहेर चालले होते आणि जेव्हा चंद्रकांत पाटील यांना कळालं की संजय राऊत या अधिवेशनामध्ये आलेले आहेत, सभागृहात आलेले आहेत, त्यामुळे ते पूर्ण जे दरवाजात गेले होते ते मागे आले आणि संजय राऊतांना सांगितलं की मला जसं कळालं की तुम्ही इकडे आलेला आहात तसं मी तुम्हाला इकडे परत भेटायला आलेलो आहे.
हम्म
तेव्हा संजय राऊतांनी हा चौकार सोडला नाहीये. संजय राऊत म्हणाले की नक्कीच आपल्याला परत एकदा एकत्र यावं लागेल आणि हे बोलताना सगळ्यांचे डोळे आहेत ते विस्फारले गेले, कारण का दोन दिग्गज नेते म्हणजे जे नेहमी एकमेकांच्या विरोधात बोलत असतात, सकाळी नऊचं संजय राऊतांचं वक्तव्य भाजपबद्दलचं आहे हे जर पाहिलं आणि चंद्रकांत पाटील यांची भेट म्हणजे पहिल्यांदा चंद्रकांत पाटील हे Uddhav Thackeray आंना चॉकलेट घेऊन भेटायला गेले, त्यानंतर आज परत चंद्रकांत पाटील मागे येऊन संजय राऊतांना भेट, त्यामुळे हे वेगळे संकेत म्हणायचे का अशी चर्चा आता विधिमंडळात सुरू झालेली आहे.
हम्म
आणि खरं तर आज Vidhan Parishad चा निकाल लागेल, त्यानंतरची सगळी चित्र आहे ती स्पष्ट होतील. गणेश.
चित्र स्पष्ट होतील. हे बघा, एक गोष्ट स्पष्ट आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण मागील पाच वर्षांपासून पाहतोय की ज्या जो कोणी कोणासोबत जाऊ शकतं, ज्यांच्याबद्दल कोणी कल्पनाच केली नसेल ती व्यक्ती आज सत्तेमध्ये आहे.
ती व्यक्ती आज आपल्या विरोधकांसोबत आहे. म्हणून राजकारणामध्ये काही शक्य होतं, काही शक्य अशक्य नसतं असं आपण म्हणतो. म्हणून आता जर पाहिलं तर महाविकास आघाडीला लोकसभेत मिळालेलं यश आणि महायुतीला थोडंसं बॅकफूटवर यावं लागतंय आणि तसं पाहिलं तर तीस वर्षांचं नातं या दोन्ही पक्षांचं आहे. मध्यंतरी चर्चाही होत्या की समीकरणं पुन्हा जुळून घेण्याचे प्रयत्न दोन्ही पक्षांकडनं होत आहेत. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना भाजपसोबत आणली, मात्र जर भविष्यामध्ये, कारण प्रत्येक पक्षाची महत्त्वाकांक्षा वाढलेली आहे, जर महाविकास आघाडीमध्ये पाहिलं तर Uddhav Thackeray हे सीएम पदाचा चेहरा असला पाहिजे, तसंच सुप्रिया सुळेंच्या नावाची चर्चा आहे, नाना पटोले, तर जिथं समीकरणं बसतील ती समीकरणं ते बसून घेतील आणि यासाठी भाजप आणि शिवसेनाही लांब म्हणू शकत नाही, कारण जुनं नातं तर आहेच.
हम्म. नक्कीच. हम्म. खरंय. हम्म हम्म. खरंय. खरंय.
तर हे वक्तव्य सूचक आहे, मागील काही दिवसांत झालेले भेटही सूचक आहेत.
हम्म. नक्कीच. हो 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 नक्कीच गणेश, त्यामुळे राजकारणात काही घडू शकतं आणि येणाऱ्या काळामध्ये आता ही समीकरणं बदलतात का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद गणेश, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. या बुलेटिनमध्ये आता वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची, पण कुठेही जाऊ नका, पाहत राहा.